नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन ह्या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे विनिता ऐनापुरे लिखित झेप. ही कथा त्यांच्या कथा घराघरातल्या ह्या कथासंग्रहातून घेण्यात आली आहे. तर सादर आहे कथा झेप. लग्न झालं आणि थोड्याच दिवसात सुधाच्या लक्षात आलं की रामशी लग्न करून आपण फसलोय. त्याचं एका पंजाबी मुलीवर प्रेम होतं, अजूनही आहे आणि तो त्या मुलीला रोज भेटतो. सुधाला हा धक्का पेलणं कठीण होतं. इतर मुलींसारखीच ती सुद्धा सासरची, संसाराची, नवऱ्याची स्वप्न डोळ्यात घेऊनच या घरात आली होती. चार चौघींपेक्षा ठसठशीत नाकडोळे, उजळ वर्ण, लांबसडक केस यामुळं ती आकर्षक वाटावी किंवा तिच्याकडे वळून पाहावं इतपत तिचं स्वरूप होतं. बीकॉमचा रिझल्ट लागण्याआधीच तिचं लग्न ठरलं आणि झालं सुद्धा. करायचा तितका खर्च आणि योग्य ती हौसमौस करून तिच्या वडिलांनी तिचं लग्न करून दिलं आणि थोड्याच दिवसात तिला समजलं की तिचा नवरा दुसऱ्याच मुलीत गुंतलाय. नवऱ्याबद्दलची चीड आणि अविश्वास, स्वतःबद्दलची कणव, आणखीही इतर भावनांनी तिचं मन भरून आलं. काय करावं, कोणाशी बोलावं ते तिला सुचेना, कळेना. ती सैरभैर झाली. बोलून बोलायचं कोणाशी? आईबाबांना हे कसं सांगायचं? आपल्या मुलीला उत्तम स्थळ मिळालं ह्या आनंदात ते आहेत, त्यांना हे सांगायचं? पण लवकरच ती सावरली. इतर कोणाशी काही बोलण्याआधी तिनं रामलाच सत्य परिस्थिती विचारली. हो, खरंय हे, रामनं सांगून टाकलं. मग तुम्ही तिच्याशीच लग्न का नाही केलं? करणार होतो, पण दोघांच्याही घरातून विरोध होता. पण हे बघ सुधा, उगीच वादावादी भांडणं करू नकोस, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. मग मी काय करू? कायमची माहेरी जाऊ का? तो तुझा प्रश्न आहे, मी काय सांगू? म्हणजे हे असंच चालत राहणार? हो, पण मी तुलाही काही कमी पडू देणार नाही. रामच्या शांत आणि ठाम बोलण्यामुळं सुधा सुन्न झाली. त्याच रात्री ती सासूशी बोलली. सासू गप्पच बसली आणि मग म्हणाली, तुझी मी क्षमा मागते. त्यामुळे प्रश्न सुटणार आहे का? मला का फसवलं? त्यापेक्षा त्या दोघांचं लग्न करून द्यायचं.
कसं जमलं असतं? ती पंजाबी, आपण मराठी. पण म्हणून मला का अडकवलं? सुधाचा आवाज चढायला लागला. सुधा, आमचं चुकलंच, आणखी काय बोलू मी? पण हे बघ, ही एवढी एक गोष्ट सोडली तर तुला ह्या घरात काही कमी पडणार नाही. वाह, काय मायलेक! दोघंही म्हणतात ह्या घरात तुला काही कमी पडणार नाही. काही म्हणजे काय? खाणं पिणं, कपडा लत्ता, दागदागिना? मी उष्ट्या पत्रावळीत बसून ह्या गोष्टींचं समाधान मानायचं? आपण नेमकं काय करावं हे सुधाला कळेना. रामच्या वागण्यात काहीच बदल नव्हता. तो ऑफिसातून आला की तिच्याकडे बघून छान मोकळेपणी हसत होता. फिरायला जायचं का म्हणून विचारत होता. काही घडलंच नाही असा वागत होता. एरवी सुधाला त्याचं वागणं, बोलणं, हसणं खूप आवडलं असतं, पण आता हा रात्रीही घरीच असतो, मग त्या मुलीला भेटतो तरी केव्हा? दोघांची मजल कुठपर्यंत जाते? आणि तरी तो नव्या नवलाईनं माझ्याशी वागतो कसा? पण हा आश्चर्याचा अंमल कमी होण्याआधीच सुधाला दुसरा धक्का बसला. लग्नानंतर 2 महिने झाले, तिची पाळी झाली नव्हती. सासूला समजलं तेव्हा ती म्हणाली, होऊ दे ग मूल, आपोआपच त्याचं बाहेरचं लक्ष कमी होईल, तो तुझ्याकडे वळेल. सुधा मनातून संकोचली, चिडली सुद्धा. सासूच्या म्हणण्याप्रमाणे होईलही. राम आपल्याकडे वळेल, तिला सोडेल. हो, होईल असंच. पण ते बाळाच्या ओढीनं, माझ्या नाही. ह्याच गडबडीत सुधाला बँकेत नोकरी मिळाली. खरं तर रामनं नकार दर्शवला, पण त्याला तसं स्पष्ट बोलता येईना. सासू सासऱ्यांनी सुद्धा आता नको नोकरी असं सांगण्याचा प्रयत्न केला, पण सुधा ठाम राहिली. तिची नोकरी चालू झाली. तिच्या आई-वडिलांना अजूनही तिच्याकडून रामबद्दल काहीच कानावर आलं नव्हतं. त्यामुळे ती दोघं तिचं गर्भारपण, तिची नोकरी याचं कौतुक करण्यातच गुंग होते. सुधाला मुलगी झाली. सासरी माहेरी आनंद झाला. मुलगी म्हणून कोणी नाराजी दाखवली नाही. हौसेनं मुलीचं बारसं झालं. रजा संपण्याआधी 2 दिवस सुधा आईला म्हणाली, सोनल 6 महिन्यांची होईपर्यंत तू सांभाळशील का ग? का ग? सासूबाई नाही म्हणाल्या का? नाही. मग? आई, मी वेगळी जागा घेतलीये. मी असं म्हणतेस म्हणजे? हो, मी एकटीच राहणार आहे. का ते मला विचारू नकोस. सुधा, अगं इतकी परकी झाले का मी तुला? काय झालं? आई विनवणीच्या स्वरूपातच बोलल्यानंतर सुधाला आईला सगळं सांगावंच लागलं. आई फक्त तिचा हात हातात घेऊन थोपटत राहिली. एव्हाना सुधाचे बाबासुद्धा आत येऊन बसले होते.
सुधा, तू ह्याआधी का नाही सांगितलंस? आपण वेळीच मार्ग काढला असता. आम्ही जावई बापूंशी बोलू का? बाबांनी विचारलं. नको. ते तुझ्याशी कसं वागतात? एवढी एक गोष्ट वगळता बाकी ठीक. मग तू वेगळं राहायचं का ठरवलंयस? घटस्फोट घेणार आहेस की काय? मला वाटतं एकदा रामशी बोलावं. काही जरूर नाही. ठीक आहे. तुला आम्ही कोणताच आग्रह करणार नाही. फक्त तुझ्या पाठीशी कायम उभे राहू. सुधाची आई अस्वस्थ झाली. सुधा, तुझा हा आतताईपणा सोडून दे. वेगळी राहिलीस तर सोनलला तू एकटीच वाढवणार? तिला बापाची माया नको? म्हणून तर मी घटस्फोट घेणार नाही. तिचा बाप तिला केव्हाही भेटू शकेल. सुधाची रजा संपली. ती बँकेत जायला लागली. सोनल 6 महिन्यांची होईपर्यंत ती आईकडे राहिली. राम दर 2-3 दिवसांनी येत होता. सोनलला घेत होता, खेळवत होता, तिचं कौतुक करत होता. सुधा काही बोलत नव्हती, पण तो काही न घडल्यासारखं तिच्याशी सहजपणे बोलत होता. आता तू घरी केव्हा येणार आहेस? घरी सगळे सोनलची आणि तुझी वाट पाहतायत. आईनं तर केवढी जय्यत तयारी केली तुमच्या स्वागताची. केव्हा येणार? मी येणार नाही. म्हणजे काय? रामनं मोठ्या आवाजात विचारलं. मग काय कायमची इथं राहणार आहेस की काय? ते माझं मी बघीन. तू माझी चेष्टा करतीस का? नाही, तुम्ही माझी चेष्टा केलीत. तुझा विचार तरी काय आणि सोनलचं काय? रामनं वेगळ्या प्रकारे सुधाशी वाद घालण्याचा प्रयत्न केला, पण सुधा एक शब्दही बोलली नाही. हळूहळू सुधानं आपल्या छोट्याशा जागेत आपलं बिऱ्हाड मांडलं. बँकेत जाताना ती सोनलला पाळणाघरात ठेवी, संध्याकाळी येताना घरी घेऊन येई. मग दिवसभराचे सगळे कष्ट विसरून जाई. सोनलच्या बाळलीला बघण्यात तिला अपरंपार सुख होई. एकदा रात्रीचे 8 वाजून गेल्यावर दारावरची बेल वाजली. ह्यावेळी कोण आलं? थोडं दबकतच सुधानं दार उघडलं. दारात राम उभा, नेहमीसारखा हसतमुख, प्रसन्न. काय करते सोनल? ही काय बसली खेळत? रामच्या सहज बोलण्याला सुधानं सहज उत्तर दिलं आणि ती आत निघून गेली. राम बराच वेळ सोनलशी खेळत राहिला. सुधा बाहेर आली नाही तेव्हा त्यानं तिला हाक मारून विचारलं, निघू मी? सुधा हॉलच्या दाराशी आली, पण काही बोलली नाही. हिला घेऊन जाऊ? सोनलला उचलून घेत रामनं विचारलं. सुधा घाबरली. आई बाबा सुद्धा सोनलची वाट पाहतायत. मी घेऊन जातो हिला. नाही न्यायचं.
का? माझा काही हक्क नाही तिच्यावर? तरीही न्यायचं नाही, मी नेऊ देणार नाही. मला घरीदारी सोनूची खूप आठवण येते ग, तुझी सुद्धा येते. का तू हा अट्टहास करतीयस? चल ना घरी. सुधा आत जायला वळल्याबरोबर त्यानं तिची वाट अडवली. आजच्यासारखा मी सोनू करता नेहमी येणार, मला नाही म्हणू नकोस. रामला फाड फाड बोलावं असं वाटूनही सुधा गप्प राहिली. त्यानंतर राम वरचेवर येत राहिला. सोनल सुद्धा त्याची वाट पाहिल्यासारखी त्याला पाहताच हसू लागली, खिदळू लागली. राम तिच्याकरता खेळणी, कपडे आणखीही काही काही आणत असे. सोनल शाळेत जायला लागली. राम तिच्याकरता खेळणी आणतच होता. त्यात आता खाऊ, छोटी छोटी पुस्तकं, रंगीत साधे खडू, छोटा फळा यांचीही भर पडली. सोनलचं किती कौतुक करू असं त्याला होऊन जाई. आई ग, बाबा कुठे राहतो माझा? एक दिवस सोनलनं अचानकपणे विचारलं. त्याच्या घरी. मग तो आपल्या घरी का नाही राहत? बाबाला विचार. विचारलं, तो म्हणला आईला विचार. सुधा नेहमीप्रमाणे गप्प राहिली. सोनल तिला प्रश्न विचारून भंडावत राहिली. आता राम सोनलला आपल्या घरी न्यायला लागला. त्याच्या बरोबरीनं त्याच्या घरातले सुद्धा सोनलचे खूप लाड करत. कपडे, खाऊ, खेळणी, पुस्तकं यांची तिच्यावर बरसात करत. सुधाला हे खटकत होतं, पण सोनलला आई बाबा, आजी आजोबा, काका या सर्वांचीच गरज आहे हे ती जाणून होती. राम येतो, लेकीला भेटतो, तिला हसवतो, गप्पा मारतो, तिच्या अभ्यासाची चौकशी करतो. आपल्याला तर काही त्रास देत नाही, आपल्याकडून काही अपेक्षा करत नाही. सुधा त्याच्यावर काही आक्षेपही घेत नव्हती, पण त्याच्याशी एक शब्दही बोलत नव्हती. आतून बाहेर हॉलमध्येही येत नव्हती. सोनलच्या श्याम काकाचं लग्न ठरलं तेव्हा त्यानं तिला आपल्या घरी राहायला नेली. श्यामच्या लग्नाला तू येशील ना? आई बाबा येणार आहेत तुला बोलवायला. दाराच्या चौकटीत उभं राहून रामनं विचारलं. येशील ना म्हणजे येच. सुधा गप्प राहिली. रामनं बोलण्याचा प्रयत्न केला, शेवटी तो बोलायचा थांबला. ठीक आहे, तुझी मर्जी, असं म्हणून निघून गेला. लग्न घरी सोनल चांगली आठवडाभर राहिली. सुधाला करमलं नाही, पण सोनलच्या आनंदाकरता हे व्हायलाच पाहिजे होतं. सोनल आली ती नाचतच. 2 ड्रेस तर मिळालेच, पण तिच्या श्याम काकाकडून तिला सायकलही मिळाली. आनंदानं ती भरून आली होती. आई, तू का नाही आलीस? आजी ना खूप रडली. मला जवळ घेऊन रडली आणि म्हणाली, रामच्यामुळं सुधा होरपळली. होरपळली म्हणजे काय ग? सोनलची बडबड चालूच होती. नेहमीप्रमाणे सुधा गप्पच.
2 दिवसांनंतर राम आला. नेहमीप्रमाणे सुधा उठून आत जायला लागली. सुधा, आईनं तुझ्याकरता साडी आणि हा खाऊ दिलाय, तिला द्या. कोणाला? तुमच्या तिला. तो तिचा मान आहे. काही का होईना सुधा बोलल्याचा त्याला आनंद झाला. तो हसून म्हणाला, तू बाकीच्यांची काळजी करू नकोस, तुला दिली आहे ना, तू घे, ती परत घेऊन जा. सुधा आत निघून गेली. बघता बघता सोनल इंजिनियर झाली. छान हसरा चेहरा, प्रसन्न व्यक्तिमत्व, तरतरीत वागणं यामुळं सुधाला लेकीचं कौतुक किती करू आणि काय करू असंच वाटे. इतक्या गुणी मुलीला आता नवराही तसाच मिळायला हवा. सुधाच्या लक्षात आलं की आता सोनलचं लग्न करायला हवं, त्यासाठी प्रयत्न करायला हवेत. पण मनुष्यबळ हवं, कसं जमणार? एक दिवस तिनं सोनल समोर हा विषय काढला, पण मला लग्न करायचं नाही असं म्हणून तिनं हा विषय संपवला. आपण ह्याबद्दल रामशी बोलावं का असा विचार किंचित काळ सुधाच्या मनात डोकावला, पण लगेचच तो तिनं झटकून टाकला. ज्याचा मी आयुष्यात आधार घेतला नाही, माझं मी आयुष्य एकटीनं जगले, त्याचा सल्ला कशासाठी? त्याची मदत मी कुठपर्यंत घेणार? लग्नात त्याला माझ्या बरोबरीनं किंवा मी त्याच्या बरोबरीनं हाताला हात लावत कार्य पार पाडणार? तसं नाही तर मुलीला वडील असूनही लग्नात का नाहीत हा प्रश्न येणारच. मी काय करू? सुधाच्या मनाची अवस्था सोनलला कळत होती. आईची जिद्द, कणखरपणा ती जाणत होती. न बोलता आयुष्यभर ती एकटीचा संसार करत राहिली आणि आता माझ्या लग्नामुळं तिला बाबांपुढे नमावं लागणार. खरं तर मला बाबासुद्धा हवाय, पण म्हणून आईनं माघार घ्यावी त्याच्या पुढं हे मला नकोय. त्यापेक्षा मला लग्नच करायचं नाही. सुधाला कोणताच मार्ग सापडत नव्हता. मुलीचे वडील एक मोठं प्रश्नचिन्ह तिच्यासमोर उभं होतं. एक दोन स्थळातच तिच्या लक्षात आलं की मी आणि नवरा एकत्र राहत नाही म्हटलं की समोरचं माणूस काहीतरी सबब काढून नकार देतं. मी आत येऊ का? एका संध्याकाळी सुधा घरात एकटीच असताना दारातून प्रश्न आला. दारात एक तरुण मुलगा उभा होता. साध्या कपड्यातही तो उठून दिसत होता. या ना, आपण सांगतो ना, हसत सोफ्यावर बसत तो म्हणाला, मी गणेश सुभेदार. सोनल आणि मी एकाच कंपनीत आहोत. सुधाला हा मुलगा खूपच आवडला, पण तो आपल्याकडे का आला असावा? ती गोंधळली.
मी आपल्याकडे का आलो असं तुम्हाला वाटत असेल तर स्पष्टच सांगतो, मला सोनलशी लग्न करायचंय. गेली 2 वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. मला एकंदरीतच तिचं काम, वागणं आणि मुख्य म्हणजे स्वभाव आवडलाय. अहो पण मी एकटी म्हणजे तिचे वडील. तुम्ही एकत्र राहत नाही हेच ना? तेही मला ठाऊक आहे. मी माझ्या आईबाबांशी सुद्धा बोललो याबद्दल. तेव्हा माझी आई म्हणाली. गणेश बोलताना थांबला. काय म्हणाली? सुधानं उत्सुकतेनं विचारलं. ती म्हणाली, शाबासकी द्यायला हवी सोनलच्या आईला. एकटीनं आयुष्य रेटणं सोपं नाही. त्यात मुलगी मोठी करायची, शिकवायची. गणेश बोलत राहिला. सुधाच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. आई, मी जास्त बोललो का? मी तुम्हाला खरंच सांगतो, तुमच्या सोनलला मी आयुष्यभर सुखात ठेवीन. डोळ्यातलं पाणी पुसण्याचंही भान सुधाला राहिलं नाही. गणेश बोलत राहिला. एक अक्षर सुद्धा सुधाच्या डोक्यात शिरत नव्हतं. तिच्या डोळ्याला चित्र दिसत होतं. सोनल आणि गणेश जोडीनं वाकून नमस्कार करतायत. ती आशीर्वाद देते आहे, सुखी राहा, सुखी राहा.